नमस्कार, मी संदीप उमाकांतराव देशमुख, प्रभाग 15च्या आणि स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माननीय आमदार संजय भाऊ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली आज उदगीरची स्थानिक स्वराज संस्था निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने वार्डातील सर्व जनतेचे मनात काय चाललं आहे आणि मनातून त्यांना कोण उमेदवार पाहिजे याच्यासाठी गल्लीत प्रभाग 15मध्ये आज बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीत सर्व जनतेच्या म्हणण्यानुसार प्रभाग 15मध्ये बसवेश्वर चौकातून सक्षम उमेदवार आहेत, सगळ्या बाबतीत काम करायची तयारी आणि निर्भीडपणे वागण्याची आणि जनतेला न्याय देण्याची तयारी प्रभागातल्या व्यक्तीची आहे. आणि आमची एकच इच्छा आहे की जर महायुती म्हणून जर आपण समोरे गेले, माननीय आमदार भाऊ जर आदेश देतील, महायुतीप्रमाणे गेले तर, आणि वार्ड जर राष्ट्रवादीला सुटला तरी आमचा एक नगरसेवक आमच्या बसवेश्वर चौकातूनच घेण्यात यावा आणि महायुतीमधून भाजपला जरी जागा गेली तरी आमच्या बसवेश्वर चौकातूनच सक्षम उमेदवार घेण्यात यावा. यासाठी आज उदगीर साईबाबा मंदिर येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सर्वानुमते ठराव घेण्यात आलेला आहे की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये बाहेरचा आयात केलेला उमेदवार आम्हाला चालणार नाही आणि यासाठी सर्व प्रभाग 15मधील बसवेश्वर चौक, Noble colony, Indiranagar, dam road आणि कापड लाईन ह्या सर्व लोकांनी यासाठी जाहीर पाठिंबा देऊन आम्हाला हे केल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत.